Hello everyone, welcome to Double O Academy. मग सर्वांना माहीत झालंच असेल की मालेगाव महानगरपालिकामध्ये ए एन एमची वेकन्सी आलेली आहे. त्या रिगार्डिंग त्याचा डिटेल सिलेबस काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. मग बॅचचे फीचर्स काय असणार आहेत, तर बॅचमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तसेच तुमचा जो डिटेल सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तसेच तुम्ही कोणतेही लेक्चर कितीही वेळा पाहू शकता आणि त्याचा व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. ठीक आहे. त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आणि एक तुमच्यासाठी आनंदाची न्यूज अशी अशी आहे की होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. बघा, सरळ सेवेतली कोणतीही बॅच जर तुम्हाला परचेस करायची असेल, म्हणजे टेटची असेल, A N M G N M असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, एम पी डब्ल्यू असेल किंवा तलाठी भरती आणि आर आर बी ग्रुप डीचे जे आता वेकन्सीज आलेले आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला कोणतीही बॅच जर जॉईन करायची असेल तर तुम्ही फक्त टू थाउजंड रुपीजमध्ये बॅच जॉईन करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर असणार आहे. आणि ही ऑफर जी आहे ती व्हॅलिड आहे सिक्स्टीन्थ ऑफ मार्च पर्यंत. त्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. सध्या ऑफर सुरू आहे, सोळा मार्च पर्यंत ही ऑफर व्हॅलिड असणार आहे. ठीक आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण डिटेल जाणून घेणार आहोत की या एएनएमच्या ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस काय असणार आहे किंवा ती सिलेबसची लिस्ट जी आहे ती काय असणार आहे. तुम्हाला सर्वांना माहित असेल की एएनएम आणि जे एन एम जो एएनएम आणि जे एन एमचा जो पेपर असतो ना त्याच्यामध्ये दोन सेक्शन्स असतात. एक असतो तुमचा टेक्निकल सेक्शन आणि दुसरा असतो नॉन टेक्निकल सेक्शन. मग नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला माहित असेल की तुमचं मराठीचे काही क्वेश्चन असतात, इंग्लिशमध्ये English grammar, spotting error kind of question असणार आहेत. तसेच तुमचं जी के चा असेल तर त्याच्यामध्ये current affair, Indian geography, polity याच्यावरचे question असणार आहेत आणि बाकी तुमचा मॅथ्स आणि रिझनिंगचा सेक्शन असतो. सो हे तुमचे झाले नॉन टेक्निकलचे सब्जेक्ट. आता टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला कोणते कोणते असणार आहेत, तर जे तुमचे तुम्ही बीएससी नर्सिंग किंवा टेन प्लस टू असेल तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. तर बघा, यामध्ये तुमचे टेक्निकल सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहेत, तर ते असणार आहे, पहिला सब्जेक्ट जो आहे तो आहे नर्सिंग फाउंडेशन. अनादर सब्जेक्ट आहे medical surgical nursing, then nursing nursing education, pediatric nursing, then it's mental health nursing, nursing management, nursing research and statistics, obstetrics and gynecological nursing. Then uh, another subject is that community and health nursing, anatomy, physiology, psychology, then sociology, nutrition and dietetics, then microbiology आणि बायोकेमिस्ट्री. बघा, हे सिक्स्टीन सब्जेक्ट जे आहेत ते तुमच्या टेक्निकल पोर्शनचा पार्ट आहेत आणि यामध्ये देखील काही सबटॉपिक्स इन्क्लुडेड आहेत. या या सिक्स्टीन सब्जेक्टचा तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. जर तुमच्या सिलेबसचा पार्ट हा जर सिलेबसचा पार्ट आहे, तुमच्याकडे तुमचे नोट्स तर अवेलेबल असतील आणि जर नसतील तर तुम्ही डिरेक्टली नोट्स पण ऑर्डर करू शकता.
त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. अदरवाईज तुम्ही नोट्स अँड टेस्ट सिरीज पण परचेस करू शकता. बघा, स्वच्छता निरीक्षकसाठी सुद्धा बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत की जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं तुम्हाला डिटेल अनालिसिस मिळणार आहे. बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स मधून तुम्हाला समजतं की कशा प्रकारचे क्वेश्चन तुमच्या एक्झाममध्ये डिझाईन केले जातात. त्या त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचा सिलेबस पाहू शकता आणि कोणते सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत आणि कोणते सब्जेक्टला तुम्हाला जास्त वेळ देणं गरजेचं आहे हे तुम्ही डिसाईड करू शकता. ठीक आहे. बाकी ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. बघा, तुम्हाला आणि व्हिडिओ तुम्ही डाउनलोड देखील करू शकता आणि तो अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकता. जर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, सध्या होळी होळी सुरू आहे आणि होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये देखील ऑफर सुरू आहे. तुम्ही सरळ सेवेतली कोणतीही बॅच असेल, बघा अंगणवाडी मुख्य सेविकेची असेल, A N M J N M असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, एम पी डब्ल्यू असेल किंवा स्टाफ नर्स असेल, तलाठी रेल्वे तलाठी भरती किंवा रेल्वे भरती ग्रुप डी ची जी आता वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग कोणतीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ती पण फक्त टू थाउजंड रुपीजमध्ये आणि ऑफर व्हॅलिड आहे फक्त सिक्स्टीन्थ ऑफ मार्च पर्यंत. बॅच तुम्ही दोन हजार मध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर असणार आहे आणि ही ऑफर लिमिटेड आहे सिक्स्टीन्थ मार्च पर्यंत. तुम्ही सोळा मार्चच्या आधी ही बॅच जॉईन करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला ही ऑफर व्हॅलिड असणार आहे. टू थाउजंड रुपीजमध्ये कोणतीही बॅच तुम्हाला भेटणार आहे एक वर्ष व्हॅलिडिटीसाठी. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल किंवा तुमचे फ्रेंड्स प्रिपरेशन करत असतील तर ही इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.